ताज्या घडामोडींसाठी स्वानम न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर वर क्लिक करा ने, ने

उल्हासनगर शहरात रिक्षामधून गोमासची तस्करी करणाऱ्या नवरा बायकोला मध्यवर्ती पोलिसांनी बेड्या ठोकल्यात विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी हा गोमास छत्रपती शिवाजी महाराज चौकात पकडला गेलाय आरोपी कलीम खान आनी शबाना खान आणि शबाना असं नवरा बायकोचं नाव आहे हे दोघेही कॉलेज जवळून रिक्षामध्ये उल्हासनगर शहरात गोमास विक्रीसाठी आणतात रविवारी दुपारी विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांनी उल्हासनगरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात रिक्षा अडवून गोमास पोलिसांच्या ताब्यात दिलाय या रिक्षात तब्बल शंभर किलो गोमास असल्याचं बोललं जात आहे सदरचा गोमास उल्हासनगर शहरात कोणाला विक्रीसाठी आणण्यात आला होता कुठल्या कत्तलखान्यात कत्तल, कत्तल करण्यात आली याचा अधिक तपास पोलीस करतायत पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास आम्हाला एकशे बारावरती कॉल आला होता की एका रिक्षामध्ये बेकायदेशीरता मांस वाहून येत आहे या या, या माहितीवरून आमचे मार्शल आणि स्टाफ गेला असता आम्हाला एक रिक्षा तीनचाकी मिळाली त्या तीन चाकी रिक्षामध्ये पन्नास ते साठ किलो मांस होतं रिक्षा रिक्षाचालक कलीम खान यासं त्याबद्दल विचारणा केल्या असतात त्यानं काही समाधान करून उत्तर दिले नाही व त्याकडे कुठल्याही प्रकारची कागदपत्रं किंवा लायसन कुठल्याही प्रकारे मिळून आलं नाही त्यामुळे त्याला घेऊन घेऊन येऊन त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्यातील दोन आरोपींना अटक केले केलेली आहे आणि त्यांची पोलीस कशी पाच तारखे मिळाली आहे तर यावरती अशा प्रकारे या सदर जो आहे कलीम खलील खान याच्यावरती पूर्वीचं काय रेकॉर्ड दिसून येत नाही तरी आम्ही पुढील तपासात जी पोलीस स्टेशन मिळाले आहे त्याच्यामध्ये आम्ही आणखी एवढं काय माहिती मिळते का याचा तपास सुरू आहे का सहा स्वानंद मीडिया उल्हासनगर साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पामिस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत सम्पूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित पी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताजा घड़ा सा न्यूज ला सब्सक्राइब करा बेल आईकॉन क्लिक करा